Palghar पोलिसांनी नऊ लाख एकोणसत्तर हजारांचा तंबाखूजन्य गुटखा जप्त केल्याची माहिती समोर आली आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील चारोटी घोळ टोल नाका येथे शुक्रवारी सकाळी कासा पोलीस आणि पालघर स्थानिक गुन्हे शाखेने संयुक्त कारवाई करत नऊ लाख एकोणसत्तर हजारांचा तंबाखूजन्य गुटखा जप्त केला. या प्रकरणी कारचा चालक मुकेश लालचंद कश्यप, वय वर्ष सव्वीस, राहणार मानखुर्द याला अटक करण्यात आली आहे. गुजरातहून मुंबईकडे गुटखा वाहतूक होत असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते सुदाम कदम यांना मिळाली होती. त्यांनी तत्काळ पोलिसांना कळवल्यानंतर चारोटी टोलनाक्यावर जी जे पंधरा बी बी एकोणचाळीस एकोणसत्तर या संशयित कारला अडवण्यात आले. तपासणी दरम्यान वाहनातून पंधरा मोठ्या गोण्या आढळून आल्या. त्यामध्ये बंदी घालण्यात आलेल्या ब्रँडच्या नऊ लाख एकोणसत्तर हजार रुपये किमतीचा तंबाखूजन्य गुटखा साठा मिळून आला.